शिवसेना गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेल्या हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. सुदैवाने सुषमा अंधारे यांच्यासह हेलिकॉप्टरमधील सर्वजण सुरक्षित आहेत. आम्ही सगळे सुखरूप आहोत अशी माहिती अंधारे यांनी सोशल मीडियावर शेअर केल्याने समर्थकांचा जीव मात्र भांड्यात पडला आहे. कारण की सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये बसण्याच्या आधीच हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याने मोठा अनर्थ टळला. सुषमा अंधारे आज सकाळी 9च्या सुमारास बारामतीला रवाना होणार होत्या. महिला मेळाव्यात सहभागी होण्यासाठी त्या महाड येथून निघाल्या होत्या. यासाठी त्या हेलिकॉप्टरवर पोहोचल्या. इतक्यात हेलिकॉप्टरचा हा अपघात झाला. हा प्रकार सुषमा अंधारे यांच्या डोळ्यादेखतच झाला. अपघातात हेलिकॉप्टरचे अक्षरशः तुकडे झाले. स्थानिकांच्या मदतीने पायलटला बाहेर काढण्यात आले असून सर्वजण सुखरूप आहेत. परंतु हेलिकॉप्टरची दृश्य मात्र भडका देणारी होती. कारण की हेलिकॉप्टर क्रॅश होण्यामागचे नेमकं कारण काय अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. मात्र अपघातातून सर्व बालाबाल बचावले आहेत.